पुरावे आहे.
सर्व पुरावे देणार. एकही आपल्याकडे असं कोणावर आपण खोटी एफ आर दाखल केलेली नाही आणि कोणाची एफ आर नाही. यांनी फक्त या दोघं एस सी पींना दाबण्यासाठी जे ठाण्यात उचलवलेली आहे ना ब्लॅकमेलिंगचं, यांनी पैसे देऊन ती मीडियाला सांगितलं असा मुद्दा टाका. नाशिकचा मुद्दा वेगळा आहे, तर ठाण्याचा मुद्दा आला कुठून? आणि एवढ्या अधिकारींवर जर एखादी लेडीज केस करत असेल तर त्या अधिकारी का नाही उतरले रस्त्यावरती? मोठा प्रश्न येतो ना एखाद्या अधिकारावर. कोण P S I, S C P, D C P एवढ्या I P S लेवलच्या अधिकारी जर आपण केस करतो ते ते लोक का नाही रस्त्यावर उतरले? पहिली गोष्ट, यांच्यातला एकच पत्रकार कसा काय? त्या पत्रकारचा पण आपल्याकडे पुरावा आहे. त्या पत्रकारला तीन लाख रुपये दिले की ही न्यूज जनतेपर्यंत पोहोचायची, कारण की ही करुणाताई मुंडेपाशी गेलेली आहे, आपली जनतेपाशी उघडकीस होणार म्हणून यांनी दोन दिवसापासून ती एक न्यूज लावलेली आहे, एक महिला होमगार्ड. कशाला कुठल्या कुणाच्या डिपार्टमेंटचं?
मतलब कोणत्याही प्रकरणाला दाबण्याच्या, कसे ना कसं करून दाबण्याचा प्रयत्न करता आहे लोक, दमदाटी करून, खोटे केस टाकून, आणि हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. अशी महिला खूप कमी आहे जे लोकांच्या समोर येत आहे आणि अशी लोकां अशी महिलांना बळ देण्याचे काम जे आहे ते स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून मी करत आहे.